नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही आज तुमच्या वहिनी सांगतो एवढं पटापट पटापट कामं उरकली का नाही. मग मंडळी मला प्रश्न पडला, मग काय एवढं फास्ट आज कामं सगळी चालू आहेत म्हटलं. हळूच जाऊन आईला विचारलं बघा, म्हटलं आज कारभारणीचं काय नियोजन आहे म्हटलं, एवढ्या पटापट सगळं कामं उरकायला लागल्या. तर आईनं सांगितलं बघा, तिकडून माहेरातली माणसं का नाही आज भेटायला येणार आहेत. म्हणून म्हटलं आ म्हणलं मंडळी का नाही एरवी दहा कामाला अख्खा दिवस जातोय, खरं माहेरातली माणसं येणार आहेत म्हटल्यानंतर पटापट अगदी सकाळच्याच टप्प्यात आज तुमची वहिनी उरकून तयार आहे बघा. आपण सुद्धा काहीतरी पाहुणचार म्हणून मस्तपैकी बेत केला पाहिजे. म्हणूनच मंडळी का नाही आज आपण करणार आहे मस्तपैकी का नाही करकंबची स्पेशल बाजार आमटी. कसं म्हणतेस?
होय, मस्त झणझणीत असणार आहे.
हा तर मग हा आणि तुम्हाला सांगतो मंडळी, माझा एक दोस्त आहे करकंब गावामध्ये का नाही, तकडं घाडगे म्हणून दोस्त आहे. मग एक दिवस बोलवलं की प्रेमानं म्हणला या की म्हणला मस्तपैकी बेत करू. तर त्यावेळी का नाही मस्त बाजार आमटीचा बेत केला होता. तेव्हापासून मंडळी अजून का नाही ती चव हा चव रेंगाळत राहते. म्हणून म्हणलं आज कारभारणीला सासरवाडीची माणसं येणार आहेत म्हणल्यानंतर करून टाक ह्यो झकास बेत. आणि बाजार आमटी जर तुम्ही खाल्ला तर मटणाचा बी रस्सा इसरून झाला बघा. अशा पद्धतीचं एकदम शाकाहारी मंडळी हे बेत असणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. सुरू करूयात मग मस्तपैकी का नाही बाजार आमटीच्या रेसिपीला.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार पारंपरिक पद्धतीने झणझणीत असं आहे ना आपण बाजार आमटी बनवणार आहोत. तर ते बाजार आमटी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे ना तूर डाळ घेतलेली आहे आणि इकडे मसूर डाळ घेतलेली आहे, मूग डाळ पण घेतलेली आहे, मीठ घेतलेले आहे आणि इकडे हळद पावडर घेतलेले आहे. हे बघा, आपलं घरचं आहे ना काळा मसाला घेतलेला आहे आणि इकडे आपण घरचं कांदा लसूण मसाला सुद्धा घेतलेला आहे. आज आपण आहे ना दोन्ही मसाला वापरणार आहोत. मस्त आपल्याला झणझणीत बनवायचं आहे, त्यासाठी आपण दोन्ही इथं मसाला वापरणार आहे. एक टोमॅटो घेतलेले आहे, कढीपत्ता, लसूण सोलून घेतलेले आहे, जिरा मोहरी घेतलेले आहे आणि इकडे तुम्ही बघू शकताय खोबरं किसून घेतलेले आहे, आलं, कोथिंबीर घेतलेले आहे, लवंग दालचीन मिरा घेतलेले आहे, तीळ घेतलेले आहे आणि थोडंसं आपण खसखस सुद्धा घेतलेले आहे आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. तर आता आपल्याला आहे ना हे खोबरं वगैरे भाजून घ्यायचं, त्यासाठी आपण पहिल्यांदा चूल पेटवून घेऊया. तेव्हा आता चूल पेटलेली आहे. आता आपण चुलीवरती ना तवा ठेवूया आणि तवा आपण थोडंसं गरम करून घेऊया. आता तवा पण गरम झालेला आहे. आता आपण तव्यामध्ये आहे ना आपण अगोदर खोबरं घालूया. असंच आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचंय, तेल वगैरे घालायचं नाही, असंच आपल्याला हे फक्त आहे ना भाजून घ्यायचंय. चांगलं असं थोडंसं लालसर होईपर्यंत आहे ना आपण हे खोबरं भाजून घेऊया. तर आपण यामध्ये आहे ना लवंग दालचीन वगैरे घालते, ते पण आपल्याला आहे ना गरम करून घ्यायचं.
हे बघा आता थोडं आहे ना खोबरं सुद्धा लालसर झालेले आहे. हे बघा आता आपण ह्यामध्ये ना तीळ खसखस वगैरे घालूया. खसखस आहे ना पटकन भाजला जातो, त्यामुळे आपल्याला ते नंतरच घालायचं. हे बघा आता तीळ घातलेले आहे. आता आपण यामध्ये ना लसूण सुद्धा घालूया. लसूण पण आहे ना आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. आता आपण ह्यामध्ये घालते खसखस. आता आपण थोडंसं आहे ना आपल्याला हे परतून भाजून घ्यायचं आहे, पटकन भाजला जातो. हे बघा आता चांगलासा भाजलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. म्हणजे काय होते खसखस आहे ना पटकन ते भाजला जातो, तर जास्त वेळ ठेवलं ना सगळं करपून जाते. हे बघा आता आपण ना मसाला ना थोडंसं आपल्याला गार करून घ्यायचं आहे. तिकडं मसाला गार होईपर्यंत ना आपण इकडं डाळ घेतलं होतं ना, डाळ एका आपण इकडं भांडीमध्ये घालूया. आता सगळं डाळ आहे ना घालते आणि आपल्याला डाळ आहे ना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पाणी घालून आपण चांगलं असं आपण स्वच्छ धुवून घेऊया. मग आता आपण पाणी काढून घेतलेले आहे. आता आपण परत आहे ना ह्यामध्ये पाणी घालूया. अजून थोडंसं घालते. आपल्याला ना डाळ आता चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. आता आपण आहे ना हे चुलीवरती ठेवूया. बघ आता आपण हे चुलीवरती ठेवूया आणि ह्यामध्ये आहे ना आपण थोडंसं ना हळद घालूया, थोडंसं घातलेले आहे. तर आता आपण इकडे एक टमॅटो घेतलं होतं ना, टमॅटो चिरून घेऊया. हे टमॅटो ना असं आपल्याला मोठं मोठं चिरून आहे ना डाळ शिजायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला टमॅटो सुद्धा शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी थोडंसं मी मोठं मोठं चिरून घेते, म्हणजे डाळ बरोबर आहे ना चांगलंसं टमॅटो शिजला जातो. हे बघा आता आपण टमॅटो आहे ना तिकडे डाळमध्ये घालूया. आता टमॅटो पण घातलेले आहे. आता आपण डाळ आहे ना पूर्ण आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. हे बघा आता तिकडे डाळ शिजूपर्यंत आहे ना आपण इकडे मसाला बारीक करून घेऊया. त्यासाठी आपण इकडे खलबत्ता घेतलेले आहे. खलबत्त्यात आहे ना मसाला घालते, ते भाजून घेतलं ना ते सगळं मसाला घालायचा आहे. आणि ह्यामध्ये आपण इकडे आलं घेतलं तर आलं सुद्धा घालूया आणि थोडंसं आपण कोथिंबीर घालूया आणि पूर्ण असं आपल्याला नाही बारीक करून घ्यायचं आहे. मसाला पूर्ण असं आहे ना सगळं एक दिवस पूर्ण बारीक व्हायला पाहिजे. हे बघा असं आपल्याला ना मसाला पूर्ण असं बारीक करून घ्यायचं आहे. आणि मसाला सगळं भाजून घेतल्यामुळे ना पटकन बारीक होतात. आपण खोबरं वगैरे किसून घेतले त्यामुळं जास्त वेळ लागत नाही. हे बघा ह्या पद्धतीने असं आपल्याला पूर्ण असं हे बारीक करून घ्यायचं आहे. तर बारीक झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया.
हे बघा आता बराच वेळ झालेला आहे, आता आपण डाळ शिजले का बघूया. हे बघा आता झाकण काढलेले आहे, चांगलं असं आहे ना शिजतोय आणि डाळ सुद्धा आहे ना पूर्ण असं मऊ झालेले आहेत, बघू शकताय. आणि टोमॅटो पण पूर्ण मऊ झालेले आहे आणि ह्यामध्ये आपण मसूर डाळ वगैरे घातलं होतं ना त्यामुळे पटकन शिजला जातो. हे आता पूर्ण असं असं मऊ झालेले आहे डाळ. आता आपण आहे ना खाली काढून घेऊया. हे बघा आता आपण इकडे पातेल्यामध्ये पाणी घेतलेले आहे. आता आपण हे पाणी आहे ना आपण गरम करून घेऊया. हे बघा आता पाणी गरम होईपर्यंत आहे ना आपण इकडे डाळ हे चांगलं शिजून घेतलं होतं ना ते आपल्याला ना इकडे रवी घेतलेले आहे. रवीचं साईन आपल्याला चांगलं असं घुसळून घ्यायचं आहे, म्हणजे डाळ आहे ना पूर्ण सगळं मऊ होतील आणि एकसारखंच आहे ना जाडसर होतील. त्यासाठी आपल्याला ना रवीचं साईन थोडंसं असं आपल्याला घुसळून घ्यायचं. हे बघा असं घुसळून घेतल्यामुळं ना टोमॅटो सुद्धा पूर्ण असं बारीक होतं आणि डाळ सुद्धा आहे ना तुम्ही बघू शकता जाडसर असं आहे ना एकसारखंच आहे ना सगळं डाळ होतात. त्यामुळं असं आपल्याला रवीचं साईन थोडंसं असं घुसळून घ्यायचं. हे आता चांगलं सगळे एकजीव झालेले आहे आणि इकडे पाणी सुद्धा गरम झालेले आहे. आता आपण एक खाली काढून घेऊया. इथंच मी बाजूला ठेवते. आणि आपण इकडे ना मोठे एक कढई घेतलेले आहे. आता आपण हे चुलीवरती ठेवूया आणि थोडंसं आपण हे गरम करून घेऊया. हे बघा आता कढई गरम झालेली आहे. आता आपण ह्यामध्ये ना तेल घालूया. तेल घातलेले आहे. आता आपण तेल सुद्धा ना थोडंसं आपण गरम करून घेऊया. हे बघा आता तेल गरम झालेले आहे. आता आपण ह्यामध्ये ना जिरं मोहरी घालूया. हे बघा आता जिरं मोहरी सुद्धा ना चांगलं असं तडतडलेले आहे. त्यामध्ये घालते कढीपत्ता आणि इकडे आपण हे मसाला बारीक करून घेतला ते घालूया. चांगलं असं आपण आहे ना परतून घेऊया. तर आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत आपलं घरचं कांदा लसूण मसाला. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या डंकामध्ये कुटलेला आपले घरगुती मसाला आहे कांदा लसूण मसाला. मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा खायला पण आहे ना खूप चविष्ट आहे. आणि पदार्थ शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे दोन्ही पदार्थाने मसाला चालतो आणि वर्षभर ठेवलं तरी पण काय होत नाही, चिनी मातीच्या बरणी नाही तर काचेच्या बरणी ठेवायचं. तुम्ही पण एकदा हे मसाला घेऊन बघा, टेस्ट तुम्हाला पण हे नक्की आवडेल. आणि आहे ना उपलब्ध आहे तोपर्यंत ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकता. हेच आपण मसाला आहे ना इथं घालूया. हो आता मसाला सुद्धा चांगला असा परतलेला आहे. आता मी कांदा लसूण मसाला घालते. एक चमचाभर मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आणि आपल्याला आहे ना एक चमचाभर आपल्याला काळा मसाला सुद्धा घालायचा आहे. काळा मसाला पण तुम्हाला लागणार असेल ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकताय. मग आता चांगला असं आपण आहे ना हे परतून घेऊया.
आपण हळद तर आहे ना डाळ शिजवून घेताना घातलेली आहे, त्यामुळे आपण आता हळद वगैरे घालणार नाही. हे बघा आता आपण इकडं डाळ घुसळून घेतलं होतं ना ते घालूया. आणि ह्यामध्ये ना थोडंसं आपण गरम पाणी घालून आहे ना पूर्ण सगळं असं ढवळून घालायचं. चांगलंसं आपण सगळ्यांना एकजीव करून घेऊया. अजून थोडंसं आहे ना मी गरम पाणी घालते. बाजार आमटीला आहे ना गरम पाणीच वापरायचं आणि जास्त पातळ करायचं असेल तर तुम्ही अजून पण पाणी वाढवू शकताय. आणि काय होतंय शिजल्यावर आहे ना थोडंसं गार झालं की ते घट्टपणा जातोय, त्यामुळे असं आपल्याला थोडंसं आहे ना amti करून घेतानाच थोडंसं आपल्याला पातळ करायचं. चांगलंसं जाळ करून आहे ना आपल्याला उकळी काढून घ्यायचं आहे. आता आपण ह्यामध्ये घालूया मीठ, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि बारीक चिरलेला कोथिंबीर. आता आपण एक पाच मिनिट आहे ना चांगलंसं उकळी काढून घेऊया. हे बघा आता आमटीला आहे ना चांगलं असं उकळी येत आहे. हे बघा आता मस्त आहे ना उकळत आहे आणि जास्त पातळ सुद्धा झालं नाही. बघा जाडसर असं आहे ना हे amti तयार झालेले आहे. अजून तुम्हाला पातळ करायचं असेल तर अजून तुम्ही गरम पाणी घालू शकताय आणि अजून जाड हवं असेल ना अजून थोडंफार आहे ना तुम्ही शिजवून घेतलं तरी पण चालतंय. आणि थोडंसं आपण खाली उतरून ठेवलं ना थोडंसं गार झालं की असं आहे ना हे amti घट्ट होत जाते, त्यामुळं मी इथं थोडंसं पातळच ठेवलेले आहे. आता आपण हे खाली काढून घेऊया. हे बघा आता मस्त आहे ना बाजार आमटी तयार झालेली आहे. झणझण जसं आहे ना कट सुद्धा आलेले आहे आणि जाडसर सुद्धा आहे ना हे amti तयार झालेले आहे. आता हे खायला तर मस्तच लागणार आहे. तुम्ही पण हे आहे ना एकदा करून बघा, तुम्हाला पण हे नक्की आवडेल.
मंडळी हे बघा इकडं मस्त पैकी का नाही एकदम तर्रीवाला जाडजोड असं का नाही एकदम मिक्स डाळीचं का नाही स्पेशल असं का नाही हे बाजार आमटी तयार झालंय बघा. तर ऐकायला जरी वेगळं वाटत असलं तरी एकदा मंडळी बनवून खावा, मग खाल्ल्यानंतर तुमच्या लक्षात येईल एकदम झणझणीत आणि एकदम जाडजोड असं का नाही हे बाजार आमटी आहे. आता मंडळी कसं तोंडाला पाणी सुटालंय, पण कसं होतंय आता जर मी जेवायला बसलो तर मग सासूरवाडीची माणसं अचानक आली तर मग म्हणणारच जावई आम्हाला सोडूनच जेवतोय का काय. त्यामुळं मंडळी कसं आता येतील थोड्या वेळात, तोवर वाट बघायचं, हायच गरम गरम मग चुलीवर ठेवून द्यायचं, अजून जरा जाडजूड होतंय बघा, मग आल्यानंतर जेवायचं. पण मंडळी का तुम्हासनी हे आजचं बाजार आमटीची रेसिपी कशी वाटली, हा पारंपरिक पदार्थ तुम्हासनी कसं वाटला का नाही ते मात्र कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला आपल्याला लाईक करा, भरपूर शेअर करा. आणि खास करून करकंब असेल, पंढरपूर किंवा सोलापूर जिल्ह्यात का नाही भरपूर ठिकाणी हा पदार्थ आपल्याला बघायला मिळतोय. आणि पै पाहुण्यांना आवर्जून का नाही प्रेमानं हा पदार्थ खायला घालतात, म्हणजे घालतातच तिकडे गेल्यानंतर. म्हणून का नाही माझा पण त्या करकंबच्या घाडगे मित्र आहे का नाही त्याच्या घरी मी हे खाल्लं होतं, त्यामुळे मंडळी का नाही हे लक्षात राहिले बघा. चला रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा, व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन दाबायला विसरू नका बरं का. चला भेटूयात मग अशाच आपल्या नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह आपल्या गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.